आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की अमोलने खूप हुशारीने अर्जुनला कामावर पाठवलेलं असतं. त्याने आर्याचा हेतू साध्य होऊ नये म्हणून तो आता तिथेच बसणार आहे. आर्या मावशीला म्हणतो की तो अमोल आर्या मावशीला म्हणतो की आर्या मावशी, मी तुझ्याजवळ तुझ्याजवळ बसूनच आता रोज चित्र काढणार आहे. तेव्हा आर्या रुपालीला खुणवते आणि बोलते की अहो जाऊबाई, हे काय, प्लीज त्याला इथून जायला सांगा ना. रुपालीसुद्धा तिला खुणवते की आता मी काय करू, मी त्याला जा म्हणलं तर त्याला डाऊट येईल असं म्हणून तरीसुद्धा रुपाली गोड बोलून अमोलला म्हणते की अमोल बाळा, तू तुझ्या रूममध्ये छान एकटा बसून चित्र काढ ना, तुला खूप छान चित्र काढता येतं, इथे आर्या मावशीचा तुला डिस्टर्ब होईल. अमोल मनातच म्हणतो की मला तुम्ही इथून हकलून लावून देणार काय, थांबा आता बघाच असं म्हणून तो रुपालीला म्हणतो की अगं काकी, आर्या मावशीला एकटं नको वाटायला, ती दुसऱ्याच्या घरी आली आहे ना, तिला कंपनी म्हणून मी इथेच बसतो आणि मला तिचा त्रास होत नाही आणि तिला मी सुद्धा त्रास देणार नाही रुपाली काकी, मी एका कोपऱ्यात बसून चित्र काढतो. आता काय करायचं म्हणून रुपाली बोलते की बरं ठीक आहे. आर्या तरीसुद्धा खुणवत असते की हात जोडून प्लीज ह्याला हकला हकला, तरीसुद्धा रुपालीला काय काहीच बोलत नाही आणि ती तिथून निघून जाते. अमोल खूप खुश होऊन मनात म्हणतो की माझ्या बा माला आणि बाबाला वेगळं करते काय, तुला बघ मी इथून कसं पळवून लावतो ते, असं म्हणून तो तिथे चित्र काढत बसलेला असतो. आर्या म्हणते की मनातल्या मनात काय हे पोरगं आहे, ह्याला कळत नाही का इथून जावं, तो मुद्दामून इथे बसलाय, हे पण पोरगं ना आप्पीवरच गेलेलं आहे, एक नंबरचं नाटक करतं, अशी ती मनातल्या मनातच बसलेली असते. आप्पी आणि अर्जुन दोघेसुद्धा कामावर जायला निघतात. अर्जुनने आप्पीच्या हातचा डब्बा घेतलेला असतो. आप्पीसुद्धा आपली कामावर जायला निघालेली असते. ती तिथून कामावर डायरेक्ट निघून जाते. अर्जुनसुद्धा चौकीत जातो, पण अर्जुनच्या मनात आप आर्या आणि रुपालीविषयी सारखा डाऊट येत असतो. तो आपला खुर्चीवर जाऊन गपचूप बसलेला असतो. चिंचुके मागून येतो आणि म्हणतो की काय साहेब, आज एवढं शांत शांत का? अर्जुन म्हणतो की अरे चिंचुके, काल आर्याची अचानक तब्येत बिघडली. चिंचुके म्हणतो की काय झालं आर्या मॅडमांना, काल तर त्या इतक्या चांगल्या होत्या, अचानक काय झालं? अर्जुन म्हणतो की अरे तिला कसली धुळीची ॲलर्जी झाली, त्यामुळे तिची तब्येत खूप बिघडली आणि मी तिला आप्पीच्या घरी घेऊन गेलो. चिंचुके मनातच म्हणतो की आर्या मॅडम काय डाव खेळलाय तुम्ही, काल मी फक्त तुम्हाला सावध केलं आणि तुम्ही आज आप्पीच्या घरी पोहोचला, तुम्हाला मानलं पाहिजे. असं म्हणून चिंचुके काहीच माहीत नसल्यासारखा विचारतो, नक्की काय झालं आर्या मॅडमांना? त्यावर अर्जुन म्हणतो की अरे ती घरी आली, पण मला एका वेगळ्याच गोष्टीचं टेन्शन आहे. चिंचुके म्हणतो की कसलं टेन्शन साहेब तुम्हाला?
अर्जुन म्हणतो, आता आर्या आणि आप्पी दोघं सदा एका घरात राहणार. एका घरात राहणार म्हणजे आता भांडणं तर होणारच, पण मला असं वाटतं आर्याने आता समजून घ्यायला हवं. मी आणि आप्पी हे अमोलसाठी एकत्र राहतोय, पण ती त्याच घरात राहून तिला बघवणार नाही. आता मग परत तमाशे करू शकते. चिंचुके म्हणते की अहो आर्या मॅडम दिसतात तेवढ्यासुद्धा वाईट नाहीत त्या, त्या समजून घेतील तुम्हाला. अर्जुन बोलतो की चिंचुके पण मला ना रुपाली काकी, रुपाली वहिनी आणि आर्यावर ना वेगळाच डाऊट येतो. त्या आप्पीसमोर खूप वेगळ्या वागतात, मुद्दामच त्या माझ्यासोबत मला चिकटतात काय, मला मिठीच काय मारते आर्या, ते खरंच अनकम अनकम्फर्टेबल वाटतं मला त्यांच्यासमोर हे सगळं. हे आर्याला समजलं पाहिजे. ती माझी आता बायको होती, तिच्यासमोर जर मिठी मारली तर आप्पीला त्रास हा होणारच ना. चिंचुके म्हणतो की साहेब, आर्या मॅडमांचं सुद्धा काही चुकत नाही, तुम्ही विचार करा, त्यासुद्धा तुमच्या होणाऱ्या बायको आहे आणि आपल्या बायकोने नवऱ्याला नाही मिठी मारायची तर कोणाला मारायची? मला असं वाटत नाही की कुठेसुद्धा की आर्या मॅडम चुकल्यात. अर्जुन म्हणतो की चिंचुके ते मलासुद्धा कळतंय, पण मला असं वाटतं की हे सगळं आप्पीसमोर नको आहे. चिंचुके म्हणतो की साहेब तुम्ही, मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे, तुम्ही आर्या मॅडमांसोबत लग्न करून रिकाम व्हा, तुम्ही त्यांच्यासोबतच खूप खुश दिसणार. अर्जुन म्हणतो की चिंचुके तुला काही सांगायला आलं तर तुझं फक्त लग्नावर येऊनच थांबतं, चल आपण कामाला लागूया. म्हणून ते कामाला लागतात. आप्पी कलेक्टर ऑफिसमध्ये सगळे पर्यटन स्थळांवरचे नियम डोळ्याखालून घालून घेत असते. त्यावर गायतोंडे विचारतात की अपर्णा मॅडम, तुम्ही जे पण नियम बदलता ना ते तुम्ही फू फू खूप काळजीपूर्वक बदलता, त्याचा परिणाम तुम्ही कोणावर सुद्धा होऊ देत नाही. अपर्णा काहीच न बोलता तरीसुद्धा ती बघत असते. गायतोंडे म्हणतात की अपर्णा मॅडम तुमचं लक्ष कुठं आहे, मी तुमच्याशी काहीतरी बोललो. आपी बोलते की सॉरी गायतोंडे, माझं लक्ष नव्हतं, बोला. गायतोंडे बोलतात की काय झालं मॅडम, मला सांगा ना. आपी कालचा घडलेला प्रकार सांगते. गायतोंडे म्हणतो की मॅडम तुम्ही काही झालं तरी तुमच्या दोघांमध्ये खूप प्रेम आहे आणि तुम्ही दोघं एकत्र येणारच. आपी म्हणते की गायतोंडे असं झालं तर मी खरंच खूप खुश होईन असं म्हणत असते. इकडे रुपाली आर्याला मध्ये मध्ये येऊन विचारते. अमोलसुद्धा त्रास देत असतो. अमोल विचारतो, आर्या मावशी तुला पाणी हवंय, जेवण हवंय, काय हवंय? आर्या म्हणते की अमोल बाळा तू थोडा वेळ जातोस का, मला जरा झोपायचं आहे. अमोल बोलतो, आर्या मावशी तू झोप ना, मी इथे शेजारी बसतो, मी काहीच आवाज करत नाही. आर्या त्याला आता हकलायचं कसं म्हणून ती तिथे झोपते. आणि इकडे मोना रुपाली बोलत असतात. रुपाली मोनाला विचारते की अगं तो अमोल आर्यासोबतच बसलाय आणि तो आर्यासोबतच राहिला तर भाऊजी आणि आर्या एकत्र येणार कसे, आणि ते दोघं एकत्र आले नाही तर आप्पी जळणार कशी, आपल्याला लवकरच काहीतरी केलं पाहिजे. मोना बोलते की ते छोटे सरकार ना खूप चालू आहेत, ते मोठ्या माणसांपेक्षा जास्त विचार करतात, त्यांना ना भिवूनच राहिलं पाहिजे. मला तर ना कधी कधी त्यांची भीतीच वाटते की ते कधी काय करतील.
रुपाली बोलते की अगं ते सगळं ठीक आहे, पण आता करायचं काय सांगतेस का मला? मोना बोलते की तुम्ही असं करा, छोटे सरकारना पळून जातील, मी एक तुम्हाला प्लॅन सांगते. म्हणून मोना रुपालीला प्लॅन सांगते. रुपाली बोलते की एक नंबर आयडिया, आता फक्त तू बघच कसा अमोल तिथून पळून जातोय. असं म्हणून ती आपली कामाला लागते. रात्र झाल्यानंतर अर्जुन आणि आप्पी दोघंसुद्धा कामावरून घरी येतात. घरी आल्यानंतर अर्जुन आर्याच्या खोलीत जातो. आर्याच्या खोलीत गेल्यानंतर अमोल तिथेच बसलाय म्हणून अमोल अर्जुन अमोलला विचारतो, काय रे बाळा, कशी आर्या मावशीची तब्येत? अमोल म्हणतो की बाबा, आर्या मावशीची तब्येत ना खूप छान आहे, मी इथे बसून दिवसभर खूप काळजी घेतली. आर्या अर्जुनला रिक्वेस्ट करत म्हणते की अर्जुन प्लीज अमोलला इथून पाठव ना, मला अजिबात आवडत नाही आहे की तो माझ्या काळजीसाठी माझ्यासोबत बसलाय. अमोल म्हणतो की नाही आर्या मावशी, मला काहीच त्रास होत नाही, मी तुझ्यासोबतच बसणार. अर्जुन आर्याला म्हणतो की अगं तो एवढा हट्ट करतोय तर बसू दे ना, त्याने तुला काही त्रास तर दिला नाही ना? आर्या म्हणते की नाही काहीच त्रास दिला. त्यावर अर्जुन आता कशी तब्येत आहे विचारतो. आर्या बोलते की ठीक आहे. आप्पीसुद्धा येऊन तब्येतीची चौकशी करून निघून जाते. अमोल म्हणतो की बाबा तुम्ही मासोबत झोपायला जावा, मी आज आर्या मावशीजवळच झोपणार आहे. आर्या मावशी आर्या शॉक होते आणि म्हणते की अर्जुन आजच्या दिवस तू माझ्यापाशी थांबशील का? अमोल इकडे तिकडे बघतो. त्यावर अर्जुनला कळतं की अमोल आता टेन्शनमध्ये येईल, म्हणून तो म्हणतो की आर्या हा सगळा ड्रामा अमोल समोर नको आहे, मी आप्पीजवळच झोपतोय आणि तू इथे रुपाली वहिनीजवळ झोप, असं म्हणून तो तिथून निघून जातो. अमोल मनातच म्हणतो की असंच पाहिजे आर्या मावशीला. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलचे अपडेट आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.